सर्वांना नमस्कार. मित्र हो, कोणाच्या शरीरामध्ये Cancer होण्याची शक्यता जास्त असते किंवा Cancer व्हायची लक्षणं, प्राथमिक चिन्ह कोणती असतात शरीरामध्ये, त्या व्यक्तींना हे बदल दिसून येऊ लागले तर Cancer होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून काळजी घेतली पाहिजे. कारण Cancer हा जीवघेणा आजार आहे. जे मृत्यू आहेत मुख्य कारण त्याच्यामध्ये Cancer हे जगातलं नंबर दुसऱ्या क्रमांकाचं मृत्यूचं कारण आहे. पहिलं हृदयविकार आहे, दुसरं Cancer हे कारण आहे. तर याची लक्षणं कोणती आहेत ते पाहू आणि आढळून आल्यास काही लक्षणं लगेचच काळजी घ्यावी, हा याच्या मागचा उद्देश आहे. याच्यापूर्वी आपल्या चॅनलवर सत्तर क्रमांकाचा व्हिडिओ Cancer कशामुळे होतो, कारणं काय असतात, मार्ग कोणते असतात उपचाराचे, कशा प्रकारे पुढं तुम्हाला कॅन्सरमधून वाट काढावी लागते, मार्ग काढावा काढावा लागतो, हे सगळं त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ आवर्जून पाहावा. तर आज आपण जास्त भर देणार आहोत की लक्षणं कोणती असतात सुरुवातीला Cancer ह्या बिमारीची. तर त्या व्यक्तीमध्ये वजन कमी व्हायला सुरुवात होते. काही मोठं कारण नसतं, परंतु हळूहळू हळू वजन कमी होत चाललं की ओळखलं पाहिजे किंवा थोडंसं इनडायरेक्ट बाकीचे काही कारण असतील, परंतु हे एक कारण त्याच्यातलं असू शकतं. तसंच त्या व्यक्तीची भूक हळूहळू कमी व्हायला लागते आणि भूक कमी होऊ लागली की त्या व्यक्तीला थकवा जाणवायला लागतो. थकवा जाणवणं, भूक कमी होणं हे पण चिन्ह त्याच्यात बसतं. आणि काहीही मोठं कारण नसताना दुसरं, त्या व्यक्तीचं अंग सतत थोडंसं गरम लागायला लागतं, म्हणजे ताप आल्यासारखी फिलिंग यायला लागते. हे अंग सतत गरम राहणं हे पण चिन्ह याच्यातलंच आहे. तसंच त्वचेवर जर कुठं तीळ असेल अगोदरचा किंवा एखादी मस असेल तर याची आकार वाढायला, फास्ट आकार वाढायला सुरुवात होतो, त्याचे आकार बदलतो, त्याचं पाहायचं पण ते कन्सिस्टन्सी ज्याला म्हणतात ती पण बदलते. असं होत असेल तरीही ओळखलं पाहिजे. तसंच पिगमेंट्स किंवा ज्याला म्हणतो आपण डॉट्स जे त्वचेवर असतात, हे पिगमेंट्स पण वाढायला सुरुवात होतात. तसंच काही व्यक्तींना खोकला, खूप दिवस हा खोकला चालायला लागतो, म्हणजे फुफ्फुसाशी छातीशी संबंधित जर कॅन्सरचं काही चिन्ह असतील तर हा खोकला आणि त्या खोकल्यामध्ये रक्त पण यायला लागतं बऱ्याच वेळा, आवाज बदलतो त्या व्यक्तीचा. हे चिन्ह जे असतात ती पण ओळखली पाहिजे की शक्यता याच्यामध्ये कॅन्सरची असू शकते. तसंच गिळायला त्रास होणं, कारण घशाचा किंवा अन्ननलिकेचा किंवा अन्नाच्या पिशवीचा याच्यातले Cancer कुठले असतील तर त्या व्यक्तीला गिळायला त्रास होत असतो. तसंच संडासमध्ये बदल होणे म्हणजे काय की त्या व्यक्तीला जी हॅबिट असते संडासची ती बदलते. काही वेळेला दोन दोन दिवस तीन तीन दिवस संडास होणार नाही आणि एखाद्या वेळेला जर सुरू झाली व्हायला तर दिवसातून पाच सहा सात आठ वेळेला होणार. असे चिन्ह होत असतील तरी लक्ष दिलं पाहिजे. तसंच लघवीमध्ये जे बदल होत असतात, बाकीचा त्रास होणं वगैरे गोष्ट वेगळी आहे, परंतु लघवीत जर रक्त येत असेल तर ते सुद्धा, आणि थोडंसं कॅन्सरचं चिन्ह हे कधीही थोडंसं वय वाढलेल्या व्यक्तीमध्ये जास्त असतं, ज्यांचं वय पस्तीस चाळीस. आता काही Cancer हे वीस पंचवीस वर्षाच्या व्यक्तींना पण होतात, परंतु मेजॉरिटी कॅन्सर्स हे चाळीस पन्नास वर्षाच्या पुढं चालल्या चालल्यानंतर त्यावेळेला आढळून येत असतं. म्हणून चाळीस पन्नास वर्षाच्या वयाच्या पुढं आणि लघवीमध्ये जर रक्त येत असेल तरी शंका घेतली पाहिजे, मनामध्ये आलं पाहिजे की अरे ही तपासणी करून घेतली पाहिजे. तसंच स्त्रियांच्या स्तनामध्ये जर गाठ नवीन आढळून येत असेल, ती गाठ जर वाढत असेल तर लगेचच लक्ष दिलं पाहिजे आणि तपासणी करून घेतली पाहिजे. तसंच पोट किंवा ओटीपोटमध्ये दुखणं म्हणजे गर्भाच्या पिशवीचं किंवा गर्भाशया पिशवीच्या तोंडाचा याच्या कॅन्सरचे चिन्ह असू शकतात. तसंच काहीही कारण नसताना त्या व्यक्तीला जर पूर्ण अंग दुखल्यासारखं वाटत असेल, सतत अंग दुखतंय सतत, हे पण चिन्ह असू शकतं. तसंच कुठं जर तुम्हाला जखम जुनी झालेली असेल आणि जखम जर भरून येत नसेल तर त्या जखमेमध्ये काही कॅन्सरचे बदल सुरू झालेत का, जखमचं रूपांतर कॅन्सरमध्ये होतं आहे का, हे पण लक्षात आलं पाहिजे किंवा तिकडेही लक्ष दिलं पाहिजे. तसंच एखाद्या व्यक्तीला विनाकारण खाण्यात काही जरी बदल नाही आला किंवा काही दुसरा पर बदल नाही झाला तरी पण मळमळ होणं सतत आणि उलट्या येणं हे पण चिन्ह आतड्याशी संदर्भात जर असतील Cancer तर त्यावेळेला असं दिसून येतं. तसंच जर अंडाशयावर पुरुषांच्या जर सूज येत असेल, मध्ये जर टेस्टीज आहेत ती जर मोठी होत असेल साईज आणि ती वरचीवर वाढत असेल तर तिथेही लक्ष दिलं पाहिजे. तसंच ब्लड Cancer जे असतात, रक्तामधले Cancer, तर हे रक्त जेव्हा तपासलं जातं त्याच्यामध्ये जेव्हा त्या पेशी पाहिल्या जातात त्यांचं प्रमाण, त्यांचा आकार, त्यांच्यातले जे टाईप्स असतात हे बदललेले असतात, त्यांची संख्या कमी जास्त झालेली असते, याच्यावरून पण कळू शकतं की ब्लड Cancer सुरुवात होत आहे का, झालेला आहे का. तसंच लिम्फ नोड्स म्हणजे ज्या गाठी असतात, आपण काय म्हणतो की गाठी ह्या काखेमध्ये, जांघेमध्ये, मानेवर ज्या गाठी येत असतात त्याला आपण लिम्फ नोड्स म्हणतो. हे जर वाढत असतील, हे जर मोठे झालेले दिसत असतील तरी ओळखलं पाहिजे की हे एका कॅन्सरचा हा प्रकार असू शकतो. तसंच सतत अपचन होणं त्या व्यक्तीला, आपण मगाशीच म्हटलंय की हे बाकीच्या पण शरीरातल्या सगळ्या त्रासाचं एक लक्षण असू शकतं. तसंच त्या व्यक्तीला डोकेदुखी होणं, आता सतत जर डोकेदुखी होत असेल, एकतर शरीरातील सगळे बदल त्याप्रमाणे समजा छाती असेल, पोट असेल याचा परिणाम होऊन किंवा काही वेळेला मेंदूकडचं मेंदूमध्ये डोक्याच्या आतमध्ये काही एखादी गाठ वाढत असेल, वाढ तिथं काही कॅन्सरचं तयार होत असेल किंवा शरीरातील इतर कुठला तरी Cancer त्याच्या पेशी जाऊन मेंदूमध्ये बसत असतील आणि तिथं वाढ होत असेल त्याची, तर अशा वेळेला सुद्धा डोकंदुखी सतत चालू असते. तसंच त्या व्यक्तीला दम आणि धाप लागायला सुरुवात होते. आता कसं की अशक्तपणा येऊ लागला, भूक कमी लागू लागली, हे सगळे अवयव त्याचं कार्य करण्यासाठी कमजोर बनू लागले, तर मग अशक्तपणा येतो, रक्त कमी व्हायला सुरुवात होतं आणि त्यामुळं त्या व्यक्तीला दम लागणं किंवा धाप लागणं हे चिन्ह दिसू शकतं. तसंच ह्या सगळ्याचा परिणाम होऊन वारंवार तोंडातलं यायला लागतं त्या व्यक्तीच्या. थोड्या गोळ्या घेतल्या की तात्पुरतं थोडं कमी वाटणार, परंतु पुन्हा आणखी तोंडातलं येणार. सतत पोटाचा त्रास असणं आणि कॅन्सरची शक्यता असणं ह्या दोन गोष्टी तिथं कारणीभूत असतात. तसंच पाळी स्त्रियांच्यामध्ये जे मासिक पाळी असते ही पाळी इरेग्युलर बनते, लवकर उशिरा किंवा पाळी बंद झालेल्या स्त्रियांच्यामध्ये सुद्धा पंचेचाळीस पन्नास वयाच्या पुढे मध्येच कधीतरी ब्लिडिंग होते, स्पॉटिंग होते, असं जर असेल किंवा काही धावपळ झाली, शरीराला थोडंसं ताण पडला, फिजिकल वर्क म्हणतो, शारीरिक श्रम पडले, अशा वेळेला ही स्पॉटिंग किंवा ब्लिडिंग जर होत असेल तर लगेच लक्ष दिलं पाहिजे की कॅन्सरची शक्यता त्या भागाची असू शकते. तसंच एखादी गाठ, एखादी सूज हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. जर तुमच्या शरीरावर आतापर्यंत गाठ नव्हती पण कुठंतरी ती गाठ दिसते, ती गाठ दुखणारी नाही आणि ती गाठ वाढते असं असेल किंवा काही सूज असेल एखाद्या ठिकाणी ती वाढतेच असं असेल तरी पण ओळखलं पाहिजे की इथं कॅन्सरची शक्यता असू शकते. तसंच त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती ह्या सगळ्या कारणांमुळे एवढी कमी झालेली असते की वारंवार कुठलेही इन्फेक्शन्स, म्हणजे सर्दी पडल्यासारखं असेल, आत्ताच येऊन गेलं परत आणखी दुसऱ्यांदा येणार, काही त्रास असतील पुन्हा तुमचे कुठलेही, म्हणजे छोट्या छोट्या कारणाला त्या व्यक्तीला जास्त त्रास व्हायला लागतात आणि हे त्रास होता त्याचाच अर्थ असतो की त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली आहे. ही लक्षणं ज्याची साखर वाढलेली असते म्हणजे डायबिटीस, शुगर वाढलेली असते, त्यानं पण रोगप्रतिकारशक्ती कमी होत असते. म्हणजे Cancer हेच एकच कारण आहे असं नाही, परंतु जर बाकीची चिन्ह जर त्याला जोडून असतील, बाकीची लक्षणं जर त्याच्यामध्ये असतील त्या व्यक्तीमध्ये, तर शक्यता कॅन्सरची मनामध्ये आणली पाहिजे. आपण हे जे सांगतोय हे भीती घालण्याकरता अजिबात नाही, पण जर आढळून येत असेल, माणसानं कसं सजग राहिलं पाहिजे, जागरूक राहिलं पाहिजे, आपल्या शरीरावर लक्ष पाहिजे बारकाईनं, काय बदल होतात हे आपल्याला कळलं पाहिजे आणि त्याप्रमाणे कृती करण्यासाठी जर तुम्हाला मार्ग सापडावा म्हणून आपण हा एक आरोग्य शिक्षणाचा भाग म्हणून हा व्हिडिओचा खटाटोप करत आहोत. तर याच्यातून ही सगळी जी लक्षणं आपण सांगितली या लक्षणांच्या पैकी किंवा इतर जर काही वेगळी लक्षणं तुम्हाला वाटत असतील तर कधीही आपल्या शरीरामध्ये काही बदल अनएक्सप्लेन तुम्हाला स्वतःला ते कळत नाही कशामुळे झाले तर पटकन आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे. नियमित चेकअप करणं हे बॉडीचं सगळ्यात चांगलं मार्ग आहे. आपण जसं आपल्या गाडीची नियमित सर्व्हिसिंग करतो, गाडी परफेक्ट ठेवण्याकरता, अपडेट ठेवण्याकरता गाडीला, तसं शरीराच्या या मशीनला सुद्धा अधूनमधून नियमितपणानं चेकअप केलं पाहिजे, शरीराची काळजी घेतली पाहिजे, या मशीनला चांगल्या प्रकारे फिट राहील यासाठी काळजी घेतली पाहिजे. तर हे सगळे लक्षणं ध्यानात घ्या, अशा प्रकारे बॉडीची काळजी घ्या. आपण जे नेहमी म्हणतो आहार, व्यायाम, स्वच्छता, शांतता आणि मानसिकता या गोष्टीकडे लक्ष द्या आणि या सगळ्या गोष्टी नियमित करून अशी कुठली लक्षणं तुमच्यात दिसणारच नाहीत, आपल्याला कसली अशी वेळ येणारच नाही. कॅन्सरसारखा मोठा आजार तो सोडून द्या, हार्ट अटॅकसारखा सोडून द्या किंवा स्ट्रोक पॅरालिसिससारखा सोडून द्या, साधेसुद्धा आजार तुमच्या मागे लागणार नाहीत, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. तर हे सगळे नियम आपण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.